नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपलं रोजच्या जेवणातला आहार हा साधा सोपा असावा, जेणेकरून पचनसुद्धा होतं आणि आपल्याला पित्ताचासुद्धा त्रास होत नाही. अशीच एक आज आपण थाळी घेऊन मी तुमच्या भेटीला आले आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही उन्हाळ्याची थाळी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. कशी वाटली ते कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे उन्हाळा चालू झालेला आहे, शक्यतो भाज्या खूप महाग असतात. अशा वेळेस प्रत्येकाला जमतं नाही जमत तर काय करायचं आहे, थोडंसं मटर घेतलेले, 2-3 वांगे आणि 2-3 बटाटे घेतलेले, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे काजू मी 9-10 घेतलेले. हे आपल्याला करायचं आहे मसाला. कमी मसाल्याचं खायचं आहे आणि हेल्दी खायचं आहे. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये कांदा, टोमॅटो हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालून हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला शिजेपर्यंत इथे आपण वांगे आणि बटाटा इथे चिरून घेणार आहे. आता आपण भरली वांगी करत नाही, सुकी वांगी करत नाही, तर आलू मटर आणि वांग्याची आपण पातळसर अशी जशी आपण पनीरची भाजी बनवतो, पनीर मसाला बनवतो, अगदी त्याच पद्धतीने आपण ही भाजी बनवून घेतोय. जास्त मसाल्याचा वापर करणार नाही, हेवी कोणता खडा मसाला आपण यामध्ये वापरणार नाही आहे. वांगी इथे चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना बटाट्याच्या सुद्धा आपल्याला या पद्धतीने अशा फोडी इथे करून घ्यायच्या. तर इथे आपला बटाटा वांगी छान अशी चिरून झालेली आहे. बटाट्याची मी इथे साल काढलेली नाही आहे. तुम्हाला जर आवश्यक वाटलं की साल काढून टाकायची तर तुम्ही इथे साल काढू शकता. त्यानंतर ना आपल्याला हे चांगलं चोळून 2-3 पाण्याने इथे धुवून घ्यायचं आणि वांगी बटाटा आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा. तोपर्यंत इकडे तुम्ही बघू शकताय कांदा, टोमॅटो, काजू, आलं, लसूण छान शिजलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं सुक्कं करून घ्यायचं आणि गार करायला ठेवायचं. मसाला हा गार झाला की मिक्सरला आपल्याला बारीक याची ग्रेव्ही करून घ्यायची. सेम आपण इथे पनीर किंवा छोले मसाला ज्या पद्धतीने बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आपण इथे वांगा बटाट्याची भाजी इथे बनवून घेणार आहे. तर इथे आपला झाला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. आता मस्त असा तडका देऊया. थोडंसं तेल मी इथे जास्त घातलेलं आहे, एखाद दोन पळ्या मी इथे जास्त वापरलेल्या आहे नेहमीच्या भाजीपेक्षा. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची, बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा मी यामध्ये घातलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तेलामध्ये कांदा परतला की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता मसाले मी फारसे कोणतेही वेगळे घालणार नाही. नेहमीच्या ज्या आपल्या भाज्या आपण रस्सा भाजी बनवतो, सुकी भाजी बनवतो, तेच मसाले मी यामध्ये घालणार आहे. म्हणजे नेहमीच्या भाजीला आपण जे मसाले वापरतो, 2-3 काय 2-4 मसाले असतात आपले नेहमीच्या वापराला, तेच यामध्ये घालायचं आणि वाटून घेतलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही हलवून घ्यायची. बारीक चिरलेली मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मसाला हलवून घेतला की आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. 5 मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा. इथे बघू शकताय मसाल्याचा कलर बदललेला आहे, छान असं तेल सुटलं गेलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे वांगे बटाटे आणि एक छोटीशी वाटी मी इथे मटार घेतलेले, ते मटार आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला भाज्या मसाल्यामध्ये हलवून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला 5-1 मिनिट तरी झाकण ठेवायचं. बघू शकताय छान असं आपला इथे तेल सुटलेले, मसाला चांगला शिजलेला. आता इथे जर तुम्हाला थोडासा तो पातळ बनवायचा नसेल तर इथेच तुम्ही थोडंसं पाणी घालून वांगा आणि बटाटा शिजून घ्यायचा आणि अशीच लपथपीत भाजी इथे ठेवायची. खायला खूप छान लागते. पण मी इथे भाताबरोबर सुद्धा आपल्याला थोडीशी भाजी पातळ पाहिजे म्हणून पाणी घालून घेतलेले आहे. हलवून झाकण ठेवायचं आणि वांगे बटाट्या शिजेपर्यंत आपल्याला उकळत ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे लसूण गवार बनवून घेणार आहे. आता लसूण गवार कशी बनवायची तर इथे गवार घेतलेली, शक्यतो कवळी गवार घ्यायची आणि अशी जरासं मोठी लांब अशी तिला आपल्याला खोडून घ्यायची आणि भरपूर एक छोटी वाटी मी लसूण इथे टेचवून घेतलेला आहे. गवारसुद्धा आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलं, तेल तापलं, जिरी मोहरी घालायची आणि ठेचून घेतलेला लसूण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि 5-6 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे. इथं लक्षात ठेवा, आपण लसूण गवार बनवतोय त्यामुळे आपल्याला कोणताही जास्त मसाला यामध्ये वापरायचा नाही. लसूण आणि हिरव्या मिरच्या थोड्याशा तेलामध्ये परतल्या की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, हिंग घालायचं आहे आणि धने पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याच्यापेक्षा आपल्याला दुसरा कोणताही मसाला यामध्ये घालायचा नाही. या पद्धतीने जर तुम्ही लसूण गवार बनवली तर खायला एकदम चविष्ट लागते, उत्तम लागते. नेहमी तुम्ही जेव्हा बाजारातून गवार घेऊन याल तेव्हा खात्रीने सांगते की तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की बनवाल. अगदी लहान मुलंसुद्धा चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकता, कारण ती तिखट नाही. आपण तिखट कोणताही असा मसाला यामध्ये वापरलेला नाही, फक्त आपण 5-6 मिरच्या घातलेल्या आहे. मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि 10 मिनटं वाफेवरती गवार आपल्याला इथे शिजवून घ्यायची. आता थोडंसं पाणी इथे दिसते, पण आपली गवार जी आहे ना ती शिजली गेलेली. मग काय करायचं आहे, इथे आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि 2-3 मिनटं झाकण ठेवून परत एकदा आपल्याला गवार परतून घ्यायची. तोपर्यंत इकडे तुम्ही बघू शकताय छान असा आपला वांग्या बटाट्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला इथे आटवायचं अजिबात नाही. तर भाजी बनवून झालेली आहे, गवारसुद्धा आपली इथे सुकी झालेली आहे, बघू शकताय छान असा तिला कलर आलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे इथे मी चपाती आणि साधा भात आपला लावून घेतलेला आहे. आता साधा भात आणि चपातीचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही, कारण आपला व्हिडिओ मोठा होऊ शकतो. आणि नेहमी मी जशा भात आणि चपात्या बनवते अगदी तशाच बनवून घेते. तर अशा पद्धतीने आपण इथे उन्हाळा विशेष थाळी इथे बनवून घेतलेली आहे. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे मी इथे ताकसुद्धा बनवून घेतलं होतं. आता ताकाची रेसिपी मी तुम्हाला लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि गरमागरम चपात्या आणि उन्हाळा असला की टोमॅटो किंवा गाजर किंवा काकडी हे पदार्थ आपल्या आहारामध्ये नेहमी ठेवायचे.